येत्या अठरा ऑक्टोबर रोजी आंदोलन होत आहे हलगिनार आंदोलन काय सांगा काय आव्हान करा कर्मा शहरातील एका नामांकित महाविद्यालयामध्ये एका दलित महिला कर्मचाऱ्यांचा त्याच महाविद्यालयातील प्राचार्य यांनी विनयभंग केला विनयभंग केल्यानंतर आरोपीला अटक केली पाहिजे होती आरोपीला अटक न करता त्या ठिकाणी मान्य पोलीस स्टेशन यांनी त्यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस पस्तीस तीनच्या अनुषंगाने त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आले हा अट्रोसिटीचा उल्लंघन आहे हा कर्मा तालुक्यातील सिरोकास्ट सो ट्राईब या समाजात झालेला अन्य आहे ज्यावेळेस ऍट्रोसिटीच्या संदर्भात विचार केला जातो त्यावेळेस नुकतच दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांनी ऍट्रोसिटीच्या संदर्भात एक निकाल जाहीर केला आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे ज्या ठिकाणी गुन्हा दाखल होईल त्या ऍट्रोसिटीच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन देता येत नाही म्हणजे एका बाजूला माननीय सुप्रीम कोर्ट हे अट्रोसिटी अॅक्ट किती मजबूत आहे भक्कम आहे आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे असे असताना कर्मा तालुक्यामध्ये एका महाविद्यालय महा महाविद्यालयीन महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग झाला तो एका प्राचार्याने केला त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे होती पण त्याला अटक न करता भारतीय नागरिक संहिता दोन हजार तेवीस पस्तीस तीनशे कलम याचा या ठिकाणी माननीय पोलीस प्रशासनाने गैरवापर केल्याचं दिसून येत या संदर्भात संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा प्रकार घडून आल्याचं दिसतंय संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये माडा बार्शी पंढरपूर मंगळवेडा त्याचप्रमाणे शेजारचा आहिल्यानगर जिल्हा त्यामध्ये राशीन कर्जत जामखेड या ठिकाणी पस्तीस गैरवापर मोठ्या प्रमाणात जाणता दिसून येतं त्यामुळे अॅट्रोसिटीला एक पर्याय म्हणून या ठिकाणी पस्तीस तीनची नोटीस देऊन पोलीस स्टेशन त्या ठिकाणी आरपीला सोडून द्यायचा प्रयत्न करतो अॅट्रोसिटी हा स्पेशल ऍक्ट आहे मध्ये दखलपात्र आणि दखलपात्र अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्या संदर्भात या ठिकाणी चर्चा डिस्कस झाली पाहिजे परंतु संपूर्ण राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये अॅट्रोसिटी अॅक्ट हा स्पेशल ऍक्ट आहे आणि स्पेशल ऍक्ट असता कारणाने असल्याने त्या संदर्भात संपूर्ण जे बीएनएसएस जे कायदे तुम्हाला सांगतो ते कायदे त्या ठिकाणी सांगतो की ते कायदे त्या ठिकाणी सांगतो ना की ते, ते ते कि ते शिन्यवट ठरत असतात याची दखल मान्य पोलीस स्टेशन या ठिकाणी घेताना दिसून येत नाही म्हणून हा एक विचार आहे की अॅट्रोसिटीला खत्म करण्याचा अॅट्रोसिटीला कमजोर करण्याचा यासाठी आम्ही करमा तालुक्यामध्ये एक निर्णय घेतला की सोलापूर जिल्ह्यामध्ये हा जो प्रकार चाललेला आहे हा प्रकारला संत पायबंद बसला पाहिजे हा प्रकार पुण्यात थांबला पाहिजे यासाठी अॅट्रोसिटी बचाव हलगीनाथ आंदोलनाचं आम्ही या ठिकाणी नियोजन केलं आहे हे जे आंदोलन आहे हे आंदोलन उद्या शनिवारी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दुपारी ठीक साडेबारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुत्यापासून या आंदोलनाला सुरुवात होणार असून या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी मान्य ऑल इंडिया प्लॅनचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य दीपक केदार साहेब त्याचप्रमाणे नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस प्रदेश सचिव माननीय वैभव गीते हे पण या ठिकाणी मोर्चाला या ठिकाणच्या आंदोलनाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत तरी या ठिकाणी मी संपूर्ण कर्मा तालुक्यातल्या सिरू कास्ट आणि सिरू ट्राईब आणि बहुजन समाजाला आव्हान आहे की अॅट्रोसिटी वाचली पाहिजे अॅट्रोसिटी जगली पाहिजे अॅट्रोसिटी हा स्पेशल ऍक्ट आहे आणि अॅट्रोसिटी आहे मग संतोपूर्ण आपलं संरक्षण आहे संपूर्ण गावामध्ये मान सन्मान आणि इज्जत ही केवळ अॅट्रोसिटी अॅक्ट मिळत आहे सरकारचं धोरण असेल पोलिस पोलीस प्रशासनाचं धोरण असेल की ॲटोस्ट कमजोर करण्याचं यासाठी आपण निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावा अशा प्रकार आवाहन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो जय भीम जय शिवराय